नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार छान अशी बटाट्याची रगडा भाजी, म्हणजे थोडीशी पातळ आणि थोडीशी घट्ट अशी मीडियम. त्यासाठी मला साहित्य लागणार आहे. एक मी दोन बटाटे कापून छान असे उकडून घेतले. इथे मी घेतले वटाणा, थोडंसं वाफवून घेतले, त्यात मी तीळ, थोडासा गरम मसाला, चाट मसाला आणि थोडंसं काळं मीठ हे मिक्स ठेवलंय. इथे कांदा, ही मी थोडीशी घेतली मेथी बारीक कट केलेली, हा कोथिंबीर, हा कढीपत्ता, एक लिंबू आणि हे आपले घरगुती मसाले आहेत. हे आपले घरगुती मसाले जे हळद, मीठ, तिखट लागेल त्याप्रमाणे. इथे मी घेतले थोडेसे तीन चार अद्रकचे तुकडे, दोन तीन मिरच्या, थोडासा कोथिंबीर आणि थोडंसं लसूण, त्याची मला पेस्ट करून घ्यायची आहे. तर याबरोबर आपण खायला बनवणार आहोत पुरी. पुरी आणि भाजी छान लागते. तर मी आता सुरुवातीला भाजीचं साहित्य तयार करून घेते. हे बघा, मी कढईत तेल गरम करून ठेवलेलं आहे आणि आपण अद्रक, लसूण आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट पण तयार केलेली आहे. तर सुरुवातीला टाकणार आहोत आपण थोडंसं जिरं आणि मोहरी. थोडं जिरं आणि मोहरी मी त्यात घातलेली आहे. त्यात आपल्याला घालायचे आता कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर त्यामध्ये आपण तयार केलेली हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला छान अशी फ्राय करायची. हिरवी मिरचीची पेस्ट छान अशी फ्राय केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे आणि एक छान लालसर कांदा होईपर्यंत छान असा कांदा आणि मसाला परतून घ्यायचा आहे. हे मी मिश्रण छान असं आता परतून घेते. बघा, कांदा आणि मसाला टाकून आपण एक पाच मिनिटं वाफ दिली आहे. तर आता आपला छान असा कांदा तयार आहे. यामध्ये आपल्याला घालायचे आता वाटाणा आणि सुके मसाले आपण टाकलेले आहे. छान असा आपला मसाला इथं फ्राय होऊ द्यायचा एक पाच मिनिटं. त्यामध्ये आपल्याला घालायची फक्त हळद. आता त्यामध्ये मी हळद आणि थोडंसं धनेपूड टाकून घेते आणि एक छानशी वाफ त्याला आणते आणि थोडासा कांदा लसूण मसाला, त्याला मी एक छान अशी वाफ आणून त्यामध्ये बटाटा ऍड करते. हे बघा, छान असा मसाला आपला तयार आहे. यामध्ये आता आपल्याला ऍड करायचा आहे आपला बटाटा. बटाटा थोडासा कुचकरून घ्यायचा आहे हाताने, म्हणजे त्यात थोडासा बटाटा ऍड करायचा, हा पण उकडलेला, आणि छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, सर्व मिक्स करून एक पाच मिनिटं मी वाफ काढलेली आहे. तर ही आपली बटाट्याची भाजी अगदी छान सुकी थोडीशी तयार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी ऍड करायचं आहे, म्हणजे आपल्याला पुरी बरोबर खाण्यासाठी मस्त अशी रगडा भाजी तयार होईल. त्यासाठी त्यात तुम्हाला हवं असेल तेवढं पाणी, पण जास्त पाणी पण नको आणि जास्त घट्ट पण नको आहे. पण आपल्याला गरम पाणी ऍड करायचं आहे, थंड पाणी ऍड करायचं नाही, नाहीतर भाजीची चव चांगली लागत नाही. तर आपण त्यात मस्त असं गरम पाणी कडकडीत टाकून घ्यायचं आहे.
म्हणजे आपली रगडा भाजी छान अशी तयार होईल. तर हे बघा, मी मध-, अगदी मध्यम असं पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजे पुरी बरोबर किंवा चपाती बरोबर तुम्ही छान अशी भाजी खाऊ शकता. तर हे बघा, मी थोडंसं यात पाणी ॲड केलेलं आहे. आता त्यात आपण टाकणार आहोत कोथिंबीर आणि आपण कट केलेली थोडीशी मेथी, आणि यामध्ये आपल्याला एक अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. हे बघा, एक अर्ध लिंबू छान असं पिळून घ्यायचं, म्हणजे टेस्ट अगदी छान येते. यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आणि झाकण ठेवून एक पाच मिनिटं याची वाफ काढून घेणार. हे बघा, मी पाणी टाकलं, गरम पाणी, त्यावर कोथिंबीर आणि मेथी टाकून भाजी ठेवून दिली होती एक वाफ काढण्यासाठी. तर ही बघा, आपली अगदी छान अशी भाजी तयार आहे. हे तुम्ही चपातीबरोबर, पुरीबरोबर किंवा भातासोबत अगदी छान खाऊ शकतात आणि टेस्टला पण अगदी मस्त असते. तर आता आपली भाजी तयार आहे. तर आपण आता पुरी तयार करून घेऊया आणि पुरी आणि भाजी मी तुम्हाला एकदम सर्व दाखवते. तर ही बघा, अशी घट्ट अशी भाजी आपली छान तयार आहे. हे बघा, भाजी आपली तयार आहे. आता मी छान अशी कणिक मळून घेतली च-, पुऱ्यांसाठी. अशी घट्ट मळायची म्हणजे पुऱ्या छान होतात. तर मी अशी एवढी कणिक आता छान मळून घेतली. तर मी आता पुर-, पुऱ्या लाटून घेते आणि मग तळून घेते. हे बघा, आपण छान अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या, त्याला पीठ वगैरे लावायची गरज पडत नाही. घट्ट पीठ मळलं म्हणजे पुऱ्या छान अशा तयार होतात, त्यांना पिठाची गरज पडत नाही. तर मी आता ह्या छान अशा तळून घेते. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण आता छान अशा पुऱ्या तळून घेऊया. छान होतात पुऱ्या, मस्त होतात, सादळत नाही, मऊ पडत नाही, छान अशा कुरकुरीत आपल्या पुऱ्या तयार होतात. तर हे बघा, अगदी छान फुगतात पण मस्त आपल्या पुऱ्या तयार होतात. फक्त पीठ त्याला घट्ट मळायचंय. हे बघा, अगदी मस्त अशा पुऱ्या तयार आहेत. तर मी सगळं पुऱ्या तळून घेते आणि तुमच्याशी बोलते. बघा, बटाट्याची रगडा भाजी आपली छान तयार आहे. ही भजी आहे, पापड, पुरी आणि श्रीखंड. तर अशी रेसिपी नक्की बनवा, खायला खूप छान लागते आणि दिसायला पण भाजी अगदी छान दिसते. तर हे बघा, अगदी सुंदर अशी ही भाजी झालेली आहे. तर अशी रेसिपी नक्की बनवा, ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, bye.